नमस्कार बालमित्रांनो, सर्वांचे सहर्ष स्वागत. आज आपण पाहणार आहोत वाचन पाठ क्रमांक अकरावा, जोडाक्षरी शब्द असलेल्या वाक्यांचे वाचन. ओके, तर बालमित्रांनो, आपल्याला जोडाक्षरी शब्द असलेली ही वाक्य लक्षपूर्वक ऐकायची आहेत, म्हणायची आहेत आणि सुंदर हस्ताक्षरात लिहायची आहेत. ओके. श्रेयसने कात्रीने छत्री कापली. धनश्री अस्वल बघत होती. भास्कर व श्रीधर मित्र आहेत. श्रीकांतला संत्रीचा त्रास झाला. श्रीदेवी मोठी स्टार आहे. स्नेहल स्टेशनला पोहोचली. कृष्णा पुष्कळ खोड्या करतो. स्नेहल पिस्ता खात होती. अश्विनी डॉक्टर झाली आहे. अप्सरा क्लास चालू झाला. गुप्ता दप्तर तपासत होते. माझे मिक्सर दुरुस्त करा. मल्हार गुच्छ घेऊन आला. प्रज्वल बाल्कनीत डान्स कर. शिल्पा पन्हाळा किल्ला बघ. अनवर तो कोल्हा बघ. पद्मा स्पष्ट बोलत आहे. श्रद्धा स्वल्पविराम दे. स्वप्नाली अभ्यासात व्यस्त आहे. उद्धव स्वच्छ राहत आहे. वाक्यात उपयोग करा. बैलगाड्या धावू लागल्या. रवीला धक्का लागला. बुवाने बुक्का लावला. उन्हाळा सुरू झाला. आम्ही बसस्थानकावर होतो. जोकर सर्कशीत नाचतो. सूर्याचा प्रकाश पडला. लग्नाचे वऱ्हाड परत आले. देवाजवळ सुपाऱ्या ठेवा. मी कैऱ्या तोडल्याच नाहीत. गाडीचे पेट्रोल संपले.
बाबांनी ट्रक विकत घेतला. होळीला अग्नी पेटवतात. करिश्मा चित्रपटात काम करते. अश्विनी माझी मैत्रीण आहे. चेतन उद्धट मुलगा आहे. आपण पृथ्वीवर राहतो. राजाने प्रशस्त महाल बांधला. फोटोला पुष्पहार घातला. गृहमंत्री गृहपाठ तपासणार. सुदामा कृष्णाचा मित्र होता. डोळ्यातून अश्रू वाहू लागले. मला पुत्ररत्न प्राप्त झाले. मी वृंदावन सोसायटीत राहतो. सर्व विघ्ने दूर झाली. वृषभ माझा वर्गमित्र आहे. थोडे शिष्टाचार पाळा. कैदी कारागृहातून पळाला. फिल्टरचे पाणी प्या. ओके बालमित्रांनो, ही पन्नास वाक्य तुम्हाला सुंदर हस्ताक्षरामध्ये वहीमध्ये लिहायची आहेत. ओके, धन्यवाद.